सगळं ह्यातलं बी उपटून टाकत असते मी आता. कशी काय पाणी भरते तू, कशी काय भरते बघत ना मी पण.
तिकडे.
तू सरक बाजूला. तू नाही तू काय शिस्तीत सांगते का?
तुला शिस्ती सांगते, जायवर निघ.
काय शिस्तीत? निघ, चल चल निघ. पाण्याने लय वाईट नको नको केलंय. काय वाजलं बघ, खांबावर लाईट दिसते काय? ओ होय ओ,
काय?
इकडे या लवकर, बाहेर या, चला.
काय?
आता खांबावर लाईट दिसते का हो? पलीकडं तो का?
लाईट आली वाटतं, लाईट आली, लाईट आली. घे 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 घे.
चला मग लवकर या, भांडे घे.
घे घे घे.
जेवढे आहेत तेवढे घ्या सगळे भरून आणू.
हा चल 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 चल. ये, चल चल, मी येतो परत, चल. आईला 3 दिवस पाणी नाही. चल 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 लवकर.
चला.
नंबरला लावू आणि मी अजून भांडी घेऊन येतो आणि हे नंबरला लावून ठेवू.
हा बा, पण ते चालू करून तर या की.
ते चालू करायला जातो मी आणि हे बघ पाणी बिणी भरून ठेवतात काही की.
बाई किती भरलेलं आहे पाणी, आपल्याला घोट सुद्धा नाही पाण्याचा साधा बघायला सुद्धा.
नाही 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 नाही, ते पोरग कुठे बरं?
तो तिकडे ते पिंटे, त्याला हाक मारा.
ए पिंडा इकडे. अच्छा, आम्ही आलो बरं का.
हा या.
बाई नळी सोड ना. अगं सोड की नळी तोपर्यंत खाली.
काय खाली सोडली तरी मला पटकन
अगं ठेव ना बादलीत, नाही त्या बादलीत ठेव.
हा त्या बादली ठेवा, मी इडी आहे. अहो होतंय का नाही चालू? काय बाय माणूस आहे, नळी बी कशाने भरली काय नाही एवढी.
ए माझ्या अंगावर पाणी उडतंय ना घाण. वाकड तिकडं काय तोंड करते?
काय घाण पाणी आता ह्यातलं घाण पाणी आहे बाई, तुला दिसत नाही बाई?
ते दिसत नाही तुला? दिसत नाही वाटतं.
हा तुला दिसत नाही का? उडलं तर उडलं,
हा उडलं तर उडलं, वर तोंड करून बोलते, उडलं तर उडलं.
मग जरा लांब थांबायचं माणसाने.
कशाला तू थांब ना लांब, आणि इकडे नळी मी पकडते.
मी काय म्हणून मी पहिल्यांदा इथं येऊन थांबले काय? तुला विचारून थांबन काय कुठं थांबायचं आणि कुठं नाही ती?
पहिल्यांदा मला विचार, जागेवर कोणाची उभी तू?
कुणाच्या जागे उभी आहे?
आमच्या इथे येऊन आम्हालाच दम दाखवते काय?
असं नका, असं नका, दमदार म्हणजे ही समायिक आहे म्हणजे काय मी कुठं थांबन?
हा असा नका वागवा. समायिक आहे म्हणजे?
आमचा बी हा अधिकार आहे.
मग मला कशाला म्हणते लांब जाऊन थांब म्हणून?
तुया काय एकटीच्या नाव करून दिली काय जागा?
मग तुझ्या नावावर आहे काय?
आहेच हो, मागून आली आणि तिकट झाली.
हा का? जास्त नको चरा चरा करू, पाणी भरायला आले ना गप भरण जाय, जास्त नको बोलू.
आणि तू नाहीच काय बोलत? हा गब्बर माझं मी बघन कसं गप भरायचं का कसं बघायचं.
मग माझं पण मी बघल, मग मला नको सांगू तिकडे उभी राह इकडे उभी राह, ग बस.
कायला बोलती मग तू? कायला बोलती मग? काय नादी लागती?
गप आहे, ए गप
गप आहे गप करून तसलं तोंडन ती करते वक्त जर.
हड
कसं यायला पाणी?
येईल ना, थांब ना.
काय बाय पाण्याला तरी गोळा उठलाय माणसांनी.
काय म्हणतीये?
तुला काय बोलले का मी?
मग माणसांवानी काय गोळा उठला? जास्त चरा चरा करू नको बर का.
तू काय माणूस आहे का? माणूस आहे का तू? बाई आहे का माणूस आहे?
तुला का जनावर दिसतंय काय मी इथं?
तुला बाया मधला माणसामधला फरक कळवतो का?
ए बाई ग बस, यावच नाही मग पाण्याने.
कुणाचं तोंड बघितलं काय नु सकाळ सकाळ दलिंद्री लागली.
तू कोणाला बोलती बाई?
ए बाई तुला काय बोलले का ग मी?
हा मग इथं नको बडबड करू, तिकडे तुझ्या घरी जाऊन बडबड करायची.
माझं तोंड आहे, मी कुठं पण बडबड करीन, तुला विचारून ना बडबड कर.
मग माझ्या दारापुढे नको बडबड करू, समजलं तुला?
हा
पाणी भरायला आलेली ना, गपचीप पाणी भर.
काय तुझ्या दारा पुढं म्हणजे
हा मी आले नाही तुझ्या दारापुढे बडबड करायला. तिथं पाणी भरायला आली तर आली न ओरडू शानपणा करती.
कशाला येशील? काय शानपणा केला ग मी?
मग काय बडबड करते इथं?
आमची पण जागा आहे, तुला मी नीट सांगून ठेवते बर का.
हा आमची पण जागा आहे.
काय तुझ्या एकटीच्या नाव नाही करून दिलेली.
वा ग वा, नात लागली न हे लागलं न तोंड पाहिलं, कोणाला सुनवती तू?
हा वा ग वा, कुणाला सुनवते म्हणजे तुला म्हटलं काय मी ऐक म्हणून.
ए बाई नको जास्त बडबड करू, चल.
नको जास्त बडबड करू, नको जास्त बडबड करू, तेवढंच येतंय तुला, दुसरं काय येतं का नाही काय नो.
तुझ्या नाही ना बोलता येत मग मला.
हा कशाला येईन? काय बाई पाण्याला एक रोग उठलाय, येणार किती वेळ झालं इथं माणूस ताट करून गेला. आला आला आला.
आला आला. ए तेवढं भरलं का माझी बादली भर का.
हा तुझी बादली भरायली कमी काय, मी अख्खं पाणी भरून घेणार आहे.
ते पाणी चाललंय तिकडं, असं घे की
काय झालं, गेलं काय परत? बाई हे पाण्यात तरी गटंगळ्या खायला लागले. जाळ झाला असल्या पाण्याचा, काहीतरी असला पाईप लावून ठेवलाय काय माहिती, पाणी भरायला ह्यांना गोड वाटतं.
आणायचं ना मग घरून. ए बाई बादली भरली ना तर माझ्या ह्याच्यात लाव पाणी, ते जाईन पाणी निघून.
ए बाई तू बस तिकडं, मला अख्खं भरून घेऊ दे.
ए बाई मग पहिले नंबर आहे बाई, आणून ठेवले मी इथं.
तुझं एवढं भरलेलं आहे ना, आम्हाला आहे का घरी पाणी?
हा एवढं ते पाणी मी नाही वापरत, ते घाण झालंय पाणी. तेवढं भरलं का माझ्या ह्याच्यात टाक.
हा गांजा मग नको भरू, मी नाही भरून टाकणार त्याच्यात.
कशी देत नाही बघते ना मी, हांडा भरू दे फक्त.
काय बघती? हा भरू दे हांडा, मी देत नसते पाणी बिनी काय.
अगं नीट लाव ना, अर्ध पाणी खाली चाललंय ना.
ए बाई ते पाईप होते का पुढं?
हटकूनच करते काय पाय इकडे घे ना मग हंडा असा आणि लावलं का माझ्या ह्याच्यात भर लगेच.
हा तू दे तेवढं मग भरून माझं पाणी.
नोकर आहे का तुझे भरायला?
हा मला नको सांगू मग शहाणपणात असला.
हे आता हंडा भरला इथं ठेव.
सर तू तुला सांगते बरं का, तू सोड पाणी, तू पाईप सोड, तू पाईप सोड बरं का, तुला सांगायला लागले.
मला सांग, मला नको सांगू, बादली भरू दे मला. वल्ल कशाला करतीये?
मग तू पाईप कशाला धरते?
येडी का सरक?
सरक माझं भरू दे चल.
तुझं तेवढं दोन दोन भरले ना तू.
तुम्हाला पाणी कसं वाटलं का? हा कसं वाटलं म्हणजे माझा नंबर होता ना, मी भरणार होते.
तू माझी बादली कस काय घेतली?
तुला सांगते बरोबर.
ए नंबर बिंबर सांग. हा वत.
हो सगळं ह्यातलं मी उपटून टाकत असते मी आता. कशी काय पाणी भरते तू, कशी काय भरते बघते ना मी पण.
तिकडं. तुला शिस्तीत सांगते, तुझं भरलं का माझी बादली लाव. एक एक काय, एक एक बादली भर ना, पण एक एक बादली भर.
तू काय शिस्तीत सांगते? मी बादली लावत नाही, जा. नाही भरणार, नाही भरत मी, माझं पूर्ण भरल्याशिवाय नाही करणार.
नाही भरत कशी नाही भरत? वा ग वा, पूर्ण भरल्याशिवाय तर पाणी भरून आणती काय?
हा पाणी करून आणि ती काय म्हणजे इथं स्वतःच्या दारामध्ये दोन दोन बॅलर भरलेले, तुला कशाला एवढं पाणी पाहिजे का दोघा जणांना? हा
दोघं जण तुम्हाला मग तुझा काही 17 जणांचा परिवार आहे काय?
17 जणांचं म्हणजे 8 दिवस झाले आमच्या इथं.
माझ्या याच्यात
तू सोड बरं का पाणी, तुला सांगायला तू पाणी नाही सोड, तुला सांग.
जाय तिकडं वय तू.
तू सरक बाजूला, तू नाही सोड, तू काय शिस्तीत सांगते का?
तुला शिस्तीत सांगते, जायवर निघ.
काय शिस्तीत? निघ चल चल निघ.
मी पाणी भरू देणार.
मी पण नाही भरू देणार.
तू अशी काय करते पण? तू भरली ना एक बादली. भर आता.
कसं काय, कसं काय, कसं काय, कसं काय, तू कसं काय?
ए, ए, बस कर, ए, बस कर, थांब थांब थांब. कळतं का तुम्हाला? ए, अरे अरे तुम्हाला कळतं का नाही जरा?
काय कळतं का नाही म्हणजे तुमच्या बायकोने मला
गप बस ना जरा. हो बाजूला तू.
ए, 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 अरे अरे अरे
कस काय
अरे ए, अरे बस.
अरे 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 अरे
ए, ही राडा यांचा पडशील माग.
ए अरे
अरे कळतं का तुला? ए अरे बस कर. दे धर ना बाबा तुझ्या बायकोला तिकडे.
अरे चिटकल्या द्या पालीवानी काय धरणार.
लांब धर, लांब धर, तिकडं तिकडं.
ए ए गप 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 गप.
गप उभा राहा इथं.
मला भिजवती काय मग ही?
अरे
मग मला कस काय भिजवती तू?
ए तू आता गप उभा राहा इथं.
पाणी माझा आपला नंबर होता ना,
यार काय
अरे काय,
नंबर आपला होता, हिने कसं काय घेतला नंबर?
राडा चाललाय ह्यो?
अहो तिला म्हणलं दोन
ए
हा
एक एक बादली भरती, मग मरायला लागली लगेच.
बाई तुला काय पाणी लागतं तेवढं ह्याच्यातलं पाणी नाही, राडा काय करू नको.
कस काय म्हणते ना, मी नीट म्हणत होते ना मग मला भरू द्या म्हणून, 17 वेळा माझ्या अंगावर धावून येते. हा
अरे पण एका बादलीत काय,
हिने आली काय धावून? हे बघ कसं लागलं मला बघ.
अरे थांब ना गप, अरे गप जरा गप.
एका बादलीत काय बोर रिकामा होणार आहे का? तुम्हाला दम आहे का नाही दोघींना?
मग तिला तेच म्हणत होते एक एक बादली भर.
पण लाईट जाते तुम्हाला माहित नाही का? 8-8 दिवस लाईट येत नाही. काल एक तर कालपासूनचे खरकटे भांडे तसेच आहेत घरात. हा
मग तू कशाला आम्हाला
तुला तुला
कशाने धुवायचे का?
सांगते? मग माझ्या इथं येऊन येऊन मला भांडती वरती.
ए अरे गप.
तू नीट राह, तू नीट राह
भांडे ते म्हणजे आमचं.
अरे
सांगते तुला मी.
हा तू पण नीट राहा.
तू ह्याच्यातलं पाणी नाही, तुला काय लागेल तेवढं ह्याच्यातलं पाणी नाही.
ए, अरे गप्पा ए बाबा.
गप बस
अरे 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 अरे
इथं उभा राहा गप जरा. बघ बघ की जरा आता.
काय काय चाललंय बायांचं? ए बाई, अगं तू अशी काय येड्यावानी करते? आणि वहिनी तुम्ही बी हाय दोन दोन ड्रम भरू द्या की तिला आधी.
काय दोन दोन ड्रम? मी तिला काय म्हटलं?
त्यांचं एवढं भरलेलं आहे, एवढं भरलंय.
चांगलंच म्हटलं तिला मी. पहिलेच आल्या नळी हातात घेतली तिला.
तिला आम्ही काय म्हणलं होतं, एवढंच भांडे होते आपले, हिला एवढा बॅलर होता का नाही, का भरू द्यायला पाहिजे होतं ना आपल्याला.
अरे ती असताना कशाला आली असं मग? तू मला बोलायचं, मी आलो असतो ना इथं.
कसं काय म्हणजे आम्ही इथं पहिल्यांदा आलो तर ही मागून आली
अहो
तुला काय होतं रे?
भटक भावानी.
मी पहिलं आणून ठेवलं होतं, पाणी आलं, प्यायला पाणी नव्हतं घरात म्हणून मी बादली. हे पाणी पिता का तुम्ही?
हा प्यायला पाणी नव्हतं मग काय ह्याच्यातलं घेते काय ना, बादलीमध्ये नाही नेते काय प्यायला?
अरे मग भांडण, अरे भांडणं करून मरता नाही एखाद्यास तुम्ही असं हे करून.
मी बादलीत नव्हतं हांड्यात नव्हतं, तुला काय करायचंय? कशात नेल मी?
नाही तिचं दरवेळेसच आहे, दरवेळेसच आहे.
दरवेळेस हिचं दरवेळेस आहे, माझ्या दरवाजा पुढे येऊन चिवून मला शानपण दाखवते काय?
काय त्या दरवाजा पुढे आले का?
हा
ए
ओ काय झालं शिसामाई काय तिला सांगा, इथंच येऊन भरणार नाही तर मग तू तिकडे घ्या आपल्या दारात.
सामायिक आहे. पण माझा घर जवळ आहे.
अगं पण बोर तुझ्या बी बापाचा नाही, तुझ्या बी बापाचा नाही, आमच्या बापाचा आहे. गबासन जरा तुम्ही काय येड्यावानी करतात बाया?
तुमच्या बापाचं आहे.
हा ती म्हणते मगापासून आमच्या दारात आली, आमच्या दारात आली, का त्या एकटीच्या नावावर जागा करून केली काय होय ग? हा
पण ती येऊन मला किती अरे हे.
अरे गप ना बाबा, तू झालं ना ते तुला काय नाही तेवढं पाणी नाही, पण इथं काय राडा नका करू.
5 मिनिटं बोर चालू करायला गेलो तुला काय ह्यांनी इथं तर जिंजाऊ पडल्या एकमेकाच्या.
हा तुम्ही पण मलाच बोला.
हा झिंजा उपटल्या
यांना भांडायला फक्त कारणच पाहिजे. पाण्यापासून तुमच्या भांड राहिले का आता?
पाण्या वाचून म्हणजे तुमच्या बायकोला सांगा
बरं एक
हा काय सांगता काय?
आगावपणा करी ती.
ए अरे गप ना बाबा आता.
स्वतः पाय पहिले कशी मग बोल मला.
हा जशाला तशीच आहे मी, तशी आहे.
हा जशाल तशीच का बाई बाप.
बघा म्हणा की बापाचा तुमच्या, आणि तुमच्या बापाने काय दिलंय तुम्हाला ते सपार. हा बोर तरी आहे का तुमच्या दारामध्ये? हा
ए आमच्यात तसलं काय नाहीच आहे. त्याला मग लागन तेव्हा चालू करून म्हटलं यार.
तुमचं नाही पण तुमची बायको, तुम्ही असं का इथं घरी?
तिला तुम्ही सांगून ठेवा बरं का आता. माझं
काय सांगते का मला?
तू तू जास्त बोलू नको बरं का.
नाव घेऊ नको मला.
काय
काय जास्त बोलू नको तू, माझ्यावर नका हे करू. तिची चुकी आहे पहिले.
हो.
तुला कशाला आले असेल ते आले म्हणलं इथं त्यांना पाणी घेऊन जाऊन द्यायचं ना.
ते पाणी गेलं ना.
हा जाऊ दे, पाणी गेलं तर गेलं.
हा ना, तिने
तुम्हाला
मी ना यो ड्रम उपसून नेला ना तर माझं बी नाव बदला.
भरलं नाही, मला नाही भरून दिलं. नेते ना कशी ड्रम उपसून नेते.
हा नेणार.
तुला तुला काय लागेल तेवढं पाणी, भांडणं काय करू नका तुम्ही.
ने बरं.
ह्या बाया आहे ना धरणात बुडून मारल्या पाहिजेत आपण दोघांनी. चल तू चल, ये भांडी घेऊन बरं. ओ वहिनी बरू द्या आम्हाला आजच्या दिवस पाणी आधी.
तू हो तिकडं बरं घरी, त्यांना नेऊन द्या पाणी, काय नाही हो तिकडं.
कायला काय शिकलेल्याच
नुसते भांडणं पाहिजे यांना. ओ दमानी.
तुम्ही काय माझ्या थोबाडकडे बघता?
हानशील मला बी ये त्या बाईवानी.
हानशील मला बी म्हणजे हे घ्या बादल्या उचला आणि तिकडे आण. नंतर जर हे बॅलर उपसून नाही आणला ना तुम्ही मी उपसून आणायचा, अख्खा रिकामा करायचा.
हा, हिला अवघड आहे बायकांचा लका.